मंडळी, रात्रीचे 11 वाजलेत आणि आम्ही एक थ्रिलर खेळायला चाललो, खेळायला नाही, बघायला चाललो धरणावरती कच्च्या रस्त्यातून रात्रीच्या अंधारातून. तुम्हाला हॉरर रस्ता वाटतो ना, रस्त्याला आपण वाचले. एवढं टेन्शन नाही की आमच्या पाठीमागेच घर आहे, आमचा रस्ता धरणावर जातो
आमच्या
असा आहे.
म्हणजे आणि इथे काय असतं काय ते
बापरे, जरा जरा शांत राहा ना. 10 वेळा त्याचा विचार करायचा नसतो, समजलं काय?
बंद आहे खिडक्या सगळ्या.
हा. अभिषेक उत्तर इकडे.
आता खरंच मी ना पाहतो आता. कोणी विचारलं ना आता येईल पप्पा
ए ढाकण भूत मारून ठेवा, पहिलं सांगतो आम्ही.
अरे परफ्यूमचा वास गेला रे. सेकंड वर की फर्स्ट वर आहे?
सेकंड. तो कचकच का छत्री जातोय बघायची खूप असेल. ते बघ रस्ता काय उंदीर, उंदीर होता उंदीर.
गेला.
अशा रस्त्याला किती भेटतात बाहेर रात्रीचे उंदीर. ते ससे.
लाईट कसली
ती ना हे
कुठे गाडी
म्हणजे आपल्याला
फर्स्ट कर, फर्स्ट कर.
बिना ड्रायव्हरची गाडी चालते.
बिना ड्रायव्हरची गाडी खतरनाक. अरे पनू आहे. एवढ्या रात्री कुठे?
अरे कुठे झाला? मासा आणला की नाही?
अरे कुठे आलात तुम्ही?
मासा आणला की नाही?
असंच
गेलात का तुम्ही?
काय शिकार केला की नाही? उद्या उद्या उद्या.
हा, मग आलात नाही का घरी?
कधी कधी आलेलो, सोडलं त्यांना, बघितलं मामा गेले.
कोण गेले घरी मग मुंबईला?
कोण नाही
मग आता कुठे आला तू?
इथे जरा नेटवर्क अपडेट.
असंच फिरून येलो.
जेवण जिरवायला.
पण गाडी दिसली ना आम्हाला.
कधी
आता आम्ही वरती आलो तेव्हा.
काय नाही दिसली गाडी तिकडे तर होती.
नव्हती नव्हती नव्हती,
अरे तिथेच तर होती.
दिसली नाही मला, पण नाही दिसली. चलो रिटर्न मार घरी जेवायला चल.
चल
जेवला?
जेवलो आता, झाला आमचा पावभाजी.
जेवलो झालं. खिडकी
आत्या पण आहे घरी.
हा
अरे मग बोलायचं ना यार, आपण गाडीत घेऊन आलो असतो.
क्लच दाबलं फर्स्ट टाइम.
आता जाऊ दे. येते काय?
येतो आता रिटर्न.
येतेच ना? हा, मग चल.
अरे हे पकड.
मासे बिसे काय भेटलं की नाही वरती? बंदूक बिंदूक कुठे आहे?
चल जाऊया मासे.
मामाची बंदूक कुठे आहे?
पिशवी घे इथेच ते.
मामाची बंदूक वरती आहे.
ठीक आहे, राहू दे.
व्हायचं नाही, तिथून युटर्न मारून सरळ यायला.
थांबायचं. हा, कुठं उतरायचं नाही.
तिथे जागा आहे, उतरायला पण गरज लागणार.
सौरभ, मी फर्स्ट टाइम येतोय धनगरवाड्या तिकडे.
हा नाही, आम्ही हे आमचं सेकंड टाइम आहे, थर्ड टाइम आहे आमचा.
आम्ही सकाळी आलेलो, थर्ड टाइम आहे.
मी इकडे आलोच नाही कधी.
हा.
अरे तो व्ह्यू बघ, तो व्ह्यू.
अरे खूप आहे एकदम ना, लास्ट पर्यंत रस्ता गेला. आणि अरे बघ ना, अरे पाच सहा घरांसाठी रस्ता दिला नाही साला, आम्हाला आपल्याला रस्ता नाही दिला.
अरे अरे चांगलं आहे.
गाडी इथे कोण आहे, कोणतरी आहे.
मला घरांसाठी वाटलं ते. घरांसाठी घरांचं.
घर घर आहे धनगरांचे. इथे बसू शकतो सिद्धेश.
नाही नाही नाही, तिथे उतरायची गरज नाही.
हा इथे बसू शकतो. खायला तो एक करा. इथे काय जवळ झालं
इथे मारलाच असतात.
नाही, तिकडे उतरायची गरज नाही लागणार बाहेर आपल्याला.
तिथे उतरायची गरज नाही, उतरायचंच नाही आपल्याला.
आता येणार नाही असा विषय.
आता कॅमेरा लागू देत ना.
हा कॅमेरावर येणार नाही.
डिमांड नाही झाले कमी.
काल आम्ही इथं जरा परवा दिवशी तेव्हा घोरपड होती मोठी एकदम, कसली झाड तिकडे खाली. आता तुम्ही जिथं थांबला होता ना तिथे, ते पण दिवसाचे.
हा,
दुपारचं
मला माहिती असतं तुम्ही लोक थांबला तयार तर मी तुमच्याच घरी आलो असतो.
हा बरं झालं साल असतं जरा.
नेला पण बोललो की गेले म्हणून सगळेजण. आणि इव्हन आम्ही जेव्हा वरती आलो ना तेव्हा गाडी पण नाही दिसली आम्हाला.
हा गाडी आतमध्ये दाबून लावतो ना एकदम. सेकंड आहे, फर्स्ट आहे.
घे फर्स्टला घे.
मरेच दे, मरेच दे
अरे
नाही रे, जाणार ते सेकंडवर जाणार.
जाईल.
दाबून ठेवलं.
हा मी त्या सेकंड टाकून
आम्ही उकाचा भेंडी, आम्ही गाडीचा केलं होतं.
टिप्पर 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 बस खाल्ला दिसतं ना, टिप्पर करत
हे काय होतं म्हणजे?
काय दिसलंच नाही ना, मी नुसतं बघतो.
काय पांढरा ना. अपर करा आता, अपर करा. शर्ट शर्ट टिप्पर अपर. रस्ता फक्त दिसला नाही टिप्पर हे करतात.
नाही, मला रस्ता दिसतो म्हणून मी एवढं काय बघत नाही, मला खालचंच बघतोय ना पायाचं, समोरचं एवढं ना.
इकडे माझ्या बाजूला.
तुला
इथे होतो ना, इथे थांबलो.
इथे थांबलो होतो मगाशी, तिकडे खाली गेलो होतो धनगर बाबू धनगर.
टर्न ते नाही भेटलं.
इथे इथे खाली बाबू धनगराचं घर आहे.
हा.
टर्न आहे, टर्न आता इथे गेलो ना, तिथे टर्न मारला, मोठी जागा आहे.
बरोबर ना?
मी जाम खेळत बसतो काय टर्न बाईक खालचं वरचं वरचं.
इथेच आहे ना आपलं?
राईट टर्न इथे पुढे थोडं पुढे. हा, इथे. हा, इथेच आहे लेफ्ट साईड टाकण्याची भाजी इथे काढली रे मगाशी.
वरती वरती आहे बघ.
वरती वरती तो होतो तिथे त्या बाजूला. पुढे जाऊ दे ना, रिवर्स टाक, इझी पडेल बाहेर काढायला. सरळ अशी लागतोय, खड्डा आहे इकडे. बस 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 बस. येऊ दे ना क्लचवरती.
अशी पाठी आहे.
ये.
येईल ना, उतारा.
तुला हे दिसणार नाही पुढचं.
पण गाडी स्टार्ट झाल्याशिवाय
स्टार्ट कर.
मग रिवर्सच टाकून घे, रिवर्सच टाकून घे, रिवर्सच टाक, रिवर्सच टाक. मग लाईट पण चालू होईल आणि कॅमेरा पण चालू.
फुल घ्या. तिथे हे नाही, खड्डा नाही, फुल घे.
तर त्या तुझ्या साईडला खड्डा आहे.
तिकडून पण नसेल.
फायनल नाही बोलता बोलता तिथे झालं.
आईने पाठवलं बरं रात्री तर.
तुला काय सांगणार, याच्यामागे भरपूर मोठी स्टोरी झालेली आहे.
स्टोरी झाली काल जरा.
काल काल
काल भरपूर
म्हणून तर तुला विचारलं.
काल स्टोरी झाली काल भरपूर.
काल भरपूर भांडणं झाली, स्टोरी सगळं झालं.
असं नाही, एकदा नाही दोनदा उठलो, 10 मिनिटांनी पप्पांकडनं शिव्या खाल्ल्या.
हा हा हा.
नंतर आई नव्हती, बाबांना जाया मला.
का तू उशीर आलास म्हणून तर मी तुला कालच घेऊन जाणार बोललो ना तुला.
नाही पण काल आम्ही 12 वाजता येत होतो.
बाळा.
12 नंतर येतो.
12 नंतर येणार होतो, नाही 9 वाजता नाही.
12 9 रात्री.
अरे मला हे तुला माहिती आहे ना पाचलचं काय काम होतं ते, म्हणून आज जावं लागलं मला.
ओके.
अच्छा, तिकडे पाचलला होतं. पाचलला आम्ही बाईक घेऊन गेलो होतो, कार घेऊन नव्हतो गेलो.
हा, काल काल पाव
गाडी घेऊन गेलेलात.
नाही, काल काल गाडी घेऊन गेलेलो.
आणायला गेलेलो, काल पावसाठीच गेलेलो.
अरे मी तुला काय बोललो, विसर्जन झालं तर आपण निघूया.
हा, मग काल तुला उशीर झाला.
मग तुला थांबायला पाहिजे ना.
अरे नाही, ह्यासाठी नाही, आम्हाला पावभाजी पण करायची होती म्हणून तो त्या उशीर होईल म्हणून आम्ही काल तिकडनं गणपतीनं भिजतच तसं बसलो
मग आलात किती वाजता? 1:30-9 वाजता.
काल. हा, तिथे भेटलीच नाही गाडीची चावीचा पण सेल बिल गेला ना, चेंज केला आणि तिथे एसट्या लागल्या जादावाल्या, मग सगळं त्याच्यात टाइम गेला.
गेलेला
मी आईला फोन केला, तुला फोन करतो तुझा फोन बंद, पप्पांचा फोन करतो पप्पांचा फोन नाही लागत आहे.
माझा फोन लागत. अरे आम्ही गेलो
आणि मग मी मंदिरापर्यंत आलो, म्हटलं असेल तर आपण तिथून रिटर्न जाऊ. मला दाढी वगैरे करायची होती व्यवस्थित.
टिपर. नशीब पाऊस आहे.
अरे काय नाही पळव.
काल, पाव पाव भेटले असते ना तर आज आम्ही बाईकने गेलो नसतो.
हा.
जे असं काम हा, आता तेच नियम केलेलं आहे.
आज पण मोठं नशीब पण भेटले. अरे ते ऑर्डर देत ना बोलतात. नाही, गेल्या वर्षी बिना ऑर्डरचे मिळत होते.
अरे आता सगळं हे आहे ना, सगळेजण आले.
तरी पण हे जो मेन बेकरीवाला होता ना वरचा, त्याच्याकडे नाहीच म्हणत. खाली आलो त्या त्याच्याकडे, केक वाल्याकडे. तो बोला आहेत, पण तो बोला नशीब तुझं, बोलतो तुला ऑर्डर मिळत, ऑर्डर शिवाय नाही मिळत.
ते कुठपर्यंत पोहोचले
कोण?
हे?
हा, मामाने कुठपर्यंत पोहोचले?
दीपेशनी दीपेशनी, कारण
मी ना फोन नाही केला कधी आता. ताई मी
ताई निघाली.
ताई पण आता नाही 3 वाजता फोन केला ना, ते चिपळूणला कुठेतरी होते.
ओके.
किती वाजता निघाले ते?
सकाळी लवकर निघाले ते कणकवलीवरून.
अरे बापरे, 3 वाजता चिपळूणला?
हा, त्यांच्या आधीच मी फोन केला होता.
तरी पण भरपूर वेळ लागला हिशोबात, म्हणजे ट्रॅफिक खूप जाम असेल.
हे लोक उशिरा निघाले ना, अजून तरी काय नव्हतं, आत्ता लागला त्यांना.
अरे आता जाताना आम्हाला किती भेटल्या.
आता मानगाव तर भरणार असेल, आता बघायलाच नको.
हा.
आपल्याला उतरायला लावायची गाडी.
आम्हाला सांगतो तिकडे ते.
तुझी टाकी संपली ना, ती टर्न मारल्यानंतर ते मोरी येते होती.
लगेच जेवायला.
आमच्याकडून पावभाजी खाऊन जा.
हा. अरे मी कोंबडी आणली आहे, गावठी कोंबडी आणली माहिती.
आत्ता जस्ट बनवली आहे. हा.
दुपारी जेवलो नव्हतो ना, तिकडे होतो घरी.
अच्छा.
पाचला गेलो मस्त कटवडे 6 पाव खाल्ले, आलो.
पाचला कटवाडा फिक्स असतं हा सगळ्यांचं.
हा, मी कोकणात आलो की कटवडा खातो.
टेस्टच भारी असते. हा.
आपण सिद्धू गेलो तेव्हा तिकडे पण तो मस्त होता यार कटवडा.
मुंबईमध्ये कटवाडा वाटायला काय भानगड नाही.
भेटतो आमच्याकडे कटवडा, पण जे आपण कोकणात खातो ना ते नाही.
ती टेस्ट नसते ना. हा, ती टेस्ट नाही मिळत.
आणि इव्हन मी जेवढे मुंबईला वडापाव खात नाही तेवढे मी इकडे वडापाव खातो.
हो.
मी मुंबईला समोसा खायला प्रेफरन्स करेन, पण वडापाव जास्त नाही खात.
आपण मी एक सांगतो, मामाच्या जो वडापाव आहे ना, हा, तो आवडतो आपल्याला, तर सगळ्यात आवडतो.
बाहेर कॅमेरा ऑन केला, अजून काही दिसलं नाही.
अरे धोकं दिसायला लागलं रे, एसी बंद केली की
हा, धुका आहे, धुका सुटलं.
आता लागलं तुमचं.
नाही, धुका सुटलं. एसी चालू आहे पण मी फर्स्ट लागली. हा, ते इथे खाली थांबायला लागेल. स्लो कर, अप कर, डिपर कर. इकडे.
हा.
बस, बस, बस. स्लो, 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 स्लो नाही गाडी.
तिकडे नाही, एवढं काय नाही, एवढी
स्लो कर, इथेच थांबवायचं, स्लो कर.
उतर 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 खाली.
तेच आहे, तेच.
थोडी पुढे पुढे मोठी इथे नेटवर्क हळू की.
खाली उतर, म्हणजे पुढे थांबवायचं, म्हणजे लगेच जाऊन परत थांबायला जमणार ना, म्हणून स्लो कर असं.
हळूच घेतो.
मोरी येईल माझा इथं, तिथं पण. हा, ये बाई, इथे
हा, इथे इथे इथे. हा, इथे पुढे राईटला टाक.
इकडे राईटला, राईटला चिपून ठेव.
रोडवरती लाव, चालेल बस.
बस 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 बस. खाली ए, खाली गेली, खाली गेली, खाली गेली, खाली
हँड ब्रेक मार.
नाही, नाही, काढतो काढतो.
गेली.
बस बस झाली.
बस.
बस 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 बस.
खाली टाकू नको.
रस्त्यावर राहिले चालेल, पण खाली नको आहे.
हा, हँडब्रेक. हा, बस.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन मात्र नक्की दाबा.